नाशिकमधील बोरगड येथे याहा मोगी कणसरा माता ठाण मंडळाचा पहिला नवरात्री उत्सव, आदिवासी पद्धतीनं भक्तिमय सोहळा. नाशिक जिल्ह्यातील बोरगड येथे याहा मोगी कणसरा माता ठाण मंडळाच्या वतीनं यंदा प्रथमच नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या पहिल्या वर्षीच ग्रामस्थ, महिला आणि तरुणाईमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. हा उत्सव पूर्णपणे पारंपरिक आदिवासी पद्धतीनं साजरा होत असून गावात भक्तिमय आणि कणसरा मातेच्या पूजनामुळे सांस्कृतिक वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी देवीची विधिवत पूजा, पाळणा घालणे आणि पारंपरिक आदिवासी वाद्यांच्या गजरात घटस्थापना करून नवरात्रीची सुरुवात करण्यात आली. दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांसह आदिवासी लोककला, नृत्य, गाणी आणि दांडिया गरबा यांच्या माध्यमातून सांस्कृतिक वारसा जपला जात आहे. महिलांसाठी विशेष भजन, देवी आरती, तर युवकांसाठी रात्री उशिरापर्यंत दांडिया गरबा यामुळे वातावरण उत्साहवर्धक झाले आहे. या उत्सवाचे प्रेरणास्थान मा सौ रंजनाताई भानसी म्हणजे मानी महापौर, नाशिक महानगरपालिका असून आप्तेष्ट व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने हा सोहळा अधिक भव्य झाला आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी दत्तू साबळे म्हणजे कणसरा माता मंदिर पुजारी भगत बाबा, अतुल भानसी, ललित राऊत, दुर्गेश पालवी, संदीप तरवारे sir, Chhabilal Bagul sir, MSCB, Latika Pawar, Ravi Pawar sir, Durvadas Gaikwad, Vikram Padvi, Manoj Patil Zirwal, Pandurang Gaikwad, Rakesh Dalvi, Manoj Pawar, Yogesh Gavit, Kiran Mahale, Ganesh Pawar, Sharad Jopale, Sagar Pawar, Ganesh Lahare, Nitin Mahajan, Rahul Raut, Manish Bhoye, Yogesh Shinde, Pappu Jopale, Nitin Chavan, Nandansingh Rajput, Shyam Gavit व नंदराज भडांगे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिवसरात्र मेहनत घेतली. दररोज नवरात्रीत वेगवेगळे पारंपरिक कार्यक्रम, आदिवासी लोकनृत्य, गोंधळ व सांस्कृतिक उपक्रम राबवल्यामुळे या उत्सवाला विशेष ओळख मिळाली आहे. सर्व गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि तरुणाईची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती यामुळे हा पहिला उत्सव ऐतिहासिक ठरत आहे. बोरगड येथे आदिवासी पद्धतीनं साजरा होणारा हा पहिला नवरात्री उत्सव पुढील काळात आणखी मोठ्या प्रमाणावर गाजेल असा विश्वास व्यक्त केला जात असून ग्रामस्थांनी जय जोहार, जय आदिवासीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून टाकले आहे.
घरेदेव किंवा घट्यादेव या सणाला, हा सण म्हणजे घट्यादेव म्हणजे आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मृत्यू पावते, त्याच्या 10व्या दिवशी विधी केली जाते. विधी केल्यानंतर नदीतून एक दगड आणून तो दगड घरात ठेवला जातो, त्यालाच घट्यादेव किंवा घरेदेव असे म्हणतात. आणि या काळात मोबाईल सारख्या तंत्रज्ञानात काही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम सारखे ग्रुप्स आहेत, कट्टर आदिवासी ग्रुप. पण तो ग्रुप वाटत नाही की आदिवासी लोकांचा आहे, कारण त्यात पोस्टर, कार्ड्स, शुभेच्छा या दुसऱ्या देवांच्या असतात. बाह्य संस्कृतीचा अपमान होतो. म्हणून good night, good morning यापेक्षा आदिम रात्र, आदिम सकाळ असे म्हणा. आमच्यासारख्या लहान मुलांना सवयी लागतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.